बातमी आहे बच्चू कडू यांच्या विधानाची. आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून काढा असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. शेतकरी हक्क परिषदेमध्ये बच्चू कडूंनी हे वादग्रस्त विधान केलंय. आमदाराच्या घरासमोर जाऊन विवस्त्र होऊन बसा, बच्चू कडूंनी हा संताप व्यक्त केलाय.
अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतंय, जाऊन बसलं तरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे, मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय पाहतो सरकार.
288 आमदारांना जरी कापलं तरी शेतकऱ्याचे संकट दूर होणार आहे का? आणि शेतकऱ्यांची ही दशा करायला काय आमदार जबाबदार आहे? या अशा प्रकारचं ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला सरकारने मदत केली पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यात राजकारण केल्यापेक्षा सगळ्यांनी शेतकऱ्याला काहीतरी हातभार लावला पाहिजे. फुलाची पाकळी प्रत्येकाने दिली पाहिजे आपल्या पद्धतीने.